जेवढा माल रिजेक्ट आहे, जेवढा खराब आहे, व्यापाऱ्याला नाही चालणार तेवढ्याच.
लगेच शेतकऱ्यांनी काय म्हणायचं पाहिजे, हा मला परत 2 किलो निघो या 4 किलो निघो, आम्ही परत घेऊन जातो, जो भाव आहे तो लावते.
परत हा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं shetikatta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 19 September 2025, सायंकाळचे वाजले आहेत 6:30 आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत तेथील Tomato मार्केटमध्ये. मित्रांनो, सध्याची परिस्थिती बघताय, मंडीमध्ये केवळ दोन लाईन लागलेले आहे, ते पण दोन पण पूर्ण नाही आहे. 6:30ची परिस्थिती आहे आणि आता या व्हिडिओमध्ये 6:30 ते 7:15पर्यंतचे बाजारभाव आपण दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. मित्रांनो, आपले व्हिडिओ हे सायंकाळच्याच मंडीचे असतात, त्याच्यामुळे सायंकाळची मंडी काय निघते ते पण महत्त्वाचं असतं. ते बघण्यासाठी आपल्या shetikatta पेजला नक्की सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह Tomato बाजारभाव जाणून घेऊ थोड्याच वेळात. काय मागितलं भाऊ आज? 200. बरं, आपल्याच गावचा माल आहे, 200 रुपये खाली झालं पाहिजे ना. बरं, पहिली ट्रिप कितना खाली झाले?
211.
211 ना. ओके, काय खरेदी चालू आहे?
171, 181 रुपये.
71, 81 दिल्ली. बर, कुठला आहे माल?
मालाची चालली मीडियम माल.
कितवा कुठं आहे आपला? तिसरा आहे का? अरे म्हणे
असं मंडीत माल द्या बुवा असं.
तर मित्रांनो, आपले सबस्क्रायबर भेटलेले, शेतकरीच आहे ते पण माल घेऊन आलेले आणि त्यांचं म्हणणं आहे आणि आमचं पण तेच म्हणणं आहे की इथं व्यापारी जवळपास आता सध्या गुवाहाटी जर विचार केला 270, 300पर्यंतच्या पावत्या देऊ राहिले आणि लोकल 220, 230च्या पावत्या आता सध्या देऊ राहिले. मंडीमध्ये 6:30, 6:45 वाजलेले. पण मग हा जो काही भाव देत आहे पावतीवरती लिहून आता 230, 40 देत आहे, तर तोच माल गाळ्यावरती तेवढ्यानं खाली होत नाही. तर बाहेरचे जे शेतकरी 230ची पावती बघता, 240ची बघता लोकलसाठी आणि त्यांचा माल इथं घेऊन येतात, असं अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, लांबच्या शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची की 230चा जर भाव दिलेला आहे तर तो गाळ्यावरती जाऊन 50-60 रुपये कमी होता असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
50-60 रुपये कमीच होत, 100% कमी होत.
तर मग तुम्ही त्या हिशोबानं 230ची पावती जर देत असले तर त्याच्यातून 40 रुपये तरी कमी करा आणि मग इथं या.
हा, त्या पद्धतीनं ज्या, कारण एवढं लांबून यायचं, इथं पण गर्दी करायची, पण बाकीच्या शेतकऱ्यांना पण त्रास होतो ना त्याचं.
230.
लांबचे शेतकरी त्यांचं भाडं, खुडायचा खर्च त्यांचा वाढून जातो ना.
बरं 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 बरं
मग इथं 271ची पावती म्हणलं त्यांना वाटतं इकडे वाढलं, अशी गंमत होती ना.
बरं बरं बरं. शेतकरी बांधवांचं, आपले सबस्क्राईबर मित्रांचा काय भाव मागितला तुमचा हा?
आमचा हा 171 मागेल,
171 मागेले. तर मित्रांनो, यांचा 171 रुपयानं मागेले, तरी त्यांचं असं म्हणणं आहे का एवढ्यानं खाली होणार नाही.
माल थोडा हलका आहे.
तर तुम्ही पण व्हिडिओ बघताना काळजी घ्यायची.
खास करून लांबच्या शेतकऱ्यांसाठी, खास करून लांबच्या शेतकरी.
लांबच्या शेतकऱ्यांसाठी. बरोबर. तुम्ही कुठून आलेले?
आम्ही दारांगावरून.
आम्ही रुईधारंगावरून आलोय, पण जे बाहेर येवल्याचे तिकडचे शेतकरी येते ना, पण त्यांना प्रश्न पडतो ना इथं आल्यावर, ते 200
दारंग, रोही दारंगा.
300च्या पावत्या देतात आणि ते 220 न खाली करतात.
त्यांना भाडं, त्यांना 30-35 रुपये भाडं आहे तिकडून यायचं.
तुमचा कसा विषय? तुम्ही बोलताना काय बोलताय?
या 271ने आले हो, त्यांचे जर रेट 200च लागले हो, किती फरक पडतो?
बरोबर.
70 रुपयाचा फरक पडतो ना.
बोलताना कसं होतं, याचं बाकीचे व्यापारी काय म्हणतात, तुमचे 10-20 कमी होणार. 10-20 कमी होतीच नाही हो. फक्त तिथे गेल्यावर 70-80 कमी.
तिथे गेले डायरेक्ट.
काय म्हणणं आहे अण्णा तुमचं?
40च्या पुढेच बोलायचं असं.
काय प्रॉब्लेम येतो?
हे मार्केटची सवय शेतकऱ्यांनीच लावली, कमी व्हायचा भाव.
नाही हो, शेतकरी कसं काय लावेल?
कोणी लावली माहितीये का? हे बा, मी एक माझं बोलणं ऐकून घ्या.
शेतकरी लावेल?
हे कॅरेट आहे, हे म्हटलं बा, हे कॅरेट आहे ना, काय भाव समजा 201 रुपयांनी दिला, याच्यात जर तिथं जाऊन 2-3 किलो माल निघाला, शेतकरी काय म्हणतो, व्यापारी काय म्हणतो, नाही चलेगा.
मीडियम निघाला समजा.
ऐका ना. शेतकरी काय म्हणतो, व्यापारी म्हणतो नाही चलेगा. शेतकरी काय म्हणतो माहितीये का? शेठ कुछ कर लो ना, कुछ कर लो कम ज्यादा.
हा हा
ही सवय मार्केटला लागली पहिल्यापासून.
कुछ कम ज्यादा म्हणले हो तुम्ही डायरेक्ट कमीच करून टाकीत ना.
सांगतो काय?
मी कमी म्हणा, 10-20 काय होतं, 10-20 कमी करा.
माल म्हणजे कमी रेट करून
सुरुवात काय झाली?
5-50 उडवायला लागले कसं व्हायचं?
पहिल्यांदा सुरुवातीला काय झालं, 7-8 वर्षापूर्वी 10 रुपये, नंतर 20 रुपये, नंतर 30 रुपये, नंतर 40 रुपये, नंतर 500 300चा भाव दिला का 50 रुपये.
म्हणजे
आता 60 रुपये म्हणा ना, आता 60 रुपये, 70 रुपये.
लोकांनी लावली सवय, या व्यापाऱ्यांनी नाही.
भाव ते मापत नाही ना, 1000-1200 रुपये, 700-800 रुपये
ही सवय कोणी लावली?
अहो, शेतकरी फक्त म्हणतो 10 रुपये कमी करा.
बरं का, ऐका ना, जर हा माल जर 200 रुपये कॅरेट घेतला म्हणजे आपल्याला काय किलो पडला? 10 रुपये किलो पडला. व्यापारी आपल्याकडे सहजच पाच सात आंबाट्या काढतो, पाच सात आंबाट्या काढतो नाही ना, पाच सात आंबाट्या काढतो तो काय म्हणतो, "ह्या, एवढा तुमचा माल खराब हो राहिला."
बरोबर आहे, यांचा मुद्दा.
मग जर आपला वाला 10 रुपये किलो माल घेतला आणि जर त्यानं अर्धा किलो तांबाट्या काढल्या तर त्यानं भाव किती रुपये? 5 रुपये कॅरेट माल कमी करायला पाहिजे ना.
खरं आहे, मुद्दा आहे बरोबर आहे.
बरोबर आहे.
बरोबर बरोबर हा मुद्दा तुमचा एकदम बरोबर आहे. जेवढा माल रिजेक्ट आहे, जेवढा माल रिजेक्ट आहे, जेवढा खराब आहे व्यापाऱ्याला नाही चालणार तेवढ्या.
शेतकऱ्यांनी काय म्हणायचं पाहिजे, हा मला परत दे, जो 2 किलो निघो या 4 किलो निघो, हा आम्ही परत घेऊन जातो, जो भाव आहे तो लावते.
हो, हे व्यापारी आहे खरं. तुमचं 200 रुपयांना जर जाळी घेतली तुम्ही तर तुम्ही डायरेक्ट 20 रुपये 30 रुपये कमी करता, मग त्या मालाचा भाव काय कमी काय पडतो?
20-30 कुठं राहिले आता? डायरेक्ट 40-50 उडी द्या.
जर आपल्याला 10 रुपये किलो माल घेईल, अर्धा किलो तांबडे जर काढले तर 5 रुपये नीती नियमानं किडका आणि किडका कटचा व्हायला पाहिजे का नाही?
बरोबर आहे.
आणि मग साधं गणित आहे ना ते. जर 20 रुपये कोणत्या हिशोबाने कमी करू राहिले? 20 रुपये कमी करू राहिले म्हणजे आपला काय किलो माल घेतला नाही ना?
कमीच होती.
10 रुपये किलो किडका कटला आपले मान्यता आहे ना.
हो, तुम्ही सरळ सांगायचं बस, 2 किलो निघत आहे ना, तू आम्हाला परत दे.
किडका असेल तर कट करा.
ठीक आहे, आम्हाला देऊ नका पण
नाही नाही, परत दे मला, भाव काय कमी करू नको.
घेऊन टाका ना. आणि मंदी पण जर का तुम्ही असं करता, तेजीत काय जमून देणार आहे आम्हाला तुम्ही?
नाही नाही, फक्त हेच नाही, बाकी सगळे गाळे यांना अनुषंगाने नाही.
इथं या मार्केटमध्ये सांगतो, हा अण्णा आहे ना, अण्णा जवळ मार्केटला येत नाही, मी भाव फोडतो तर कोणी हात लावते नाही.
नाही, ते माहिती आहे, बरोबर
नाही, ते खरं आहे.
मी 50 रुपयांनी फास्ट का काढतो माहिती आहे का? का 50 कमी होत्या म्हणून मी 50-100 फास्ट काढतो.
मी काय म्हणतो, तुम्ही
हे माझं करते.
उद्यापासून 100 ना फास्ट काढा, म्हणजे सगळे 100.
काढतोच ना, पण शेतकरी काय म्हणतो माहिती का? शेतकरी काय म्हणतो माहिती का? नको, अण्णाकडलं कमी होत नाही जायचं.
अण्णाकडे जातात सगळे काय ते.
बरं बरं, ठीक आहे, चला. काय मागितलं होतं?
221.
221. अरे म्हणे ना.
कितने करेंगे? क्या लगाने? 211 करेगा. किती करेंगे?
हाँ यार, हिसाब से लगाओ यार, गुवाहाटी के माल में यार.
कलर आहे ना माल.
बढ़िया है.
दोन वक्कल 40.
क्या भाव?
220 होगा फायनल.
काय मागितलं? 225. कुठला आहे मला आपला? नांदूर खुर्द. काय मागितलंय? का? 221. तुम्ही लोकलला.
लोकल.
कुठली मंडी? UP. काय मागितलं भाऊ? 111.
150 रुपये लावतात. मग किती लावणार शेवट सांग एकच. शेवट किती लागेल?
175. 75.
चाल बस ठेव.
झाले 175.
175 झाले, चाल ठेवू. आणि मी आहे ना संघ रोख पैसे, चाल ना, मी संघ येईन लगेच. कोण गावचा तू? गुराळ्याचा. तू याचा नातू आहे का वाळूभाऊचा? आणि ठेवू.
बरं, आता ओळख निघाली, यांनाच खाली होईल ना?
अहो, यांनीच खाली होईल. 10-5 कुठेही गेले तर कमी होतात. कोणत्याही गाड्यावर जा, पळसाला तीन पाने.
बरोबर आहे.
जाऊ दे.
मामा नाही, मामा माल मीडियम आहे.
मीडियम, हा माल मीडियम आहे.
बाबा मालाच मोल कर सोन्यावानी भाऊ बी सोन्यावानी जाणार आहे. शब्द राहू द्या, दादाचा वादा.
सगळे.
रोहित दादाचा. हा जा.
काय लावून राहिले?
हो, किती?
काय लावून राहिले?
181.
181.
हो.
कुठले?
हा?
कुठली मंडी?
मंडी युपीची मंडी आहे.
युपीची.
हो.
सगळ्या मंड्या चालू आहे का युपीला काही?
सगळ्या चालू आहे आता मंडी.
चालू आहे ना?
हो.
काही भाव वगैरे सुधराल का नाही?
सुधरल ना सगळं, बँगलोर.
बँगलोरवर डिपेंड आहे. काय तिकडली काय बातमी काही?
नाही काही तिकडची.
Update.
पण तिकडचे अपडेट इथं हालचाल आहे, याचा अर्थ बँगलोरला चांगली तेजी, कमी.
कमी झालं. तिकडं तेजी झाली.
माल कमी झाला तिकडे तेजी.
हा, तेच ना, माल कमी आणि भाव सुधारला. ओके, चांगलं आहे, चांगलं आहे. इकडच्या शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे. <laughs> बरं अण्णा, काय भाव घेतली?
261 लोकलला.
261 लोकलला.
लोकलला, हो.
बरं, SG 261 local. Guwahati चालू आहे का नाही?
गुवाहाटी चालू आहे, 311 रुपये चालू, आता चालू केली.
311 आता चालू केली तुम्ही.
हा.
आणि दुबई नाही राहत का?
दुबई आपण नाही.
नाही का?
लोकल आणि लोकल.
लोकल आणि गुवाहाटी. बरं, 261.
जा ना. लोकायला असंच भरभरून येऊ दे म्हणा शेतकऱ्याला.
बरं बरं, चांगलं
फक्त टांगा पलटी करू नका, नाही तर गोडी फरार होऊन जाईल.
आहे. कुठले? पाचोरे वणी. ओके.
अरे म्हणे का? बरं बरं. काय भाव दिले?
261 ने मागितले.
मागितले. किती चालले 261 ना?
आता गाड्या गेल्या 20 रुपये कमी होते.
कुठं?
डबल एमला.
डबल एमला चालले का? बरं, 261. बरं, काय शाहू आहे का? शाहू घेतले का? दीक्षी.
दीक्षी, दीक्षी, दीक्षी एकच नंबर शाहू आहे आज.
शाहू चांगले.
नंबर शाहू आली, दीक्षित शाहू आली.
बरं, काय भाव घेतली मग? जिवळ.
दातांना जिवळ दीक्षी एकच आहे.
ओके.
प्रॉपर दातांना जिवळ आहे.
आणि काय भाव घेतली?
401 रुपया खाली लागेल.
खाली व्हायला.
401 रुपये.
401 रुपये.
एक नंबर.
ऐका ना, इकडे 450 पावती.
वॉच करून ठेवतो व्हिडिओ.
चालेल चालेल, मला पावती दाखवा ना, पावती तर पाव द्या ना.
त्यांना 450 लागेल.
बावड्याचे माल आहे का गायकवाडाचा?
हा, ते ओळख नाही, ओळख नका देऊ, ओळख देऊ नका, मला बोला, मला बोला.
तुम्ही काय दिली?
450 आणि 181.
450 आणि 181.
भाऊ, त्याच्या जर पैसे कमी झाले ना तर माल खाली करू. ते बोलायचं एक भाषा आणि खाली ते काम नाही केलं. हॅलो, म्हटलं 85. एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट ऐकून घ्या. माझ्या कशी पद्धत राहते माहिती का? मी व्यापाऱ्याशी किंवा खरेदीदाराशी आर्ग्युमेंट करीत नाही, त्यांना माहिती. मी गाड्या वगैरे काय म्हणतो, त्यांनी भाव कमी केला, गाडी कॅरेट टाकी तो सरळ इकडे निघून. त्याच्यामुळे तुझा वेळ वाया घालू नको, माझा वेळ वाया.
माझा वेळ आणि तुमचा जाणार नाही.
तुझा व्यापारी ऐकेल ना.
मी स्वतः आहे ना तिथे.
बर, 450, 81, 181 ना.
हॅलो.
तर शेतकरी मित्रांनो, आजचे सायंकाळचे बाजारभाव आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेतले. बाजारभावामध्ये आज थोडा बदल झालेला आहे, आवक पण कमी आहे संध्याकाळी आणि जवळपास आता लोकल 200 225 पर्यंत पावत्या चालू आहे आणि गुवाहाटी एक्सपोर्टचा जर विचार केला तर 260, 270, 80च्या पावत्या व्यापारी देऊ राहिले सध्या. तर मित्रांनो, असे आजचे बाजारभाव आहे. पण मग मित्रांनो, जे व्यापारी पावते देत आहे त्याच्यामध्ये जवळपास 20-30चा फरक पडतो गाड्यावरती जाऊन, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आणि आपणही व्हिडिओमध्ये तोच विषय मांडला आहे. तर त्याच्यावरती विचार करा आणि त्यानुसार तुम्ही मार्केटला येत जा. तर मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या shetikatta पेजला नक्की सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.